हॅलो एव्हरीवन, मी श्वेता अजित पाटील, गृहिणीच आहे इथं तासगावमध्ये. आणि सगळ्यात प्रथम तर मी आलेले पाहुणे आणि मॅडम या दोघांचंही पालकांच्याकडून, पालकांच्या वतीने आभार मानते. आणि माझा आणि मॅडमचा तशी ओळख एक वर्षापासूनच आहे. मी काय आता नवीनच जॉईन केले असं नाही आहे. माझी मुलगी आठवीला होती, यावर्षी आठवीला आहे. मागच्या वर्षीपासून तिला मी मॅडमकडे इंग्लिशचा रेग्युलर क्लास लावला. पहिल्यांदा मुली जात होत्या एका ठिकाणी क्लासला, पण चारच मुली होत्या की त्या म्हटल्या आम्हाला जायचं नाहीये त्या क्लासला. मग तेव्हा प्रश्न पडला की आता या मुलींना कुठे क्लासला लावायचे, ते क्लास सोडले तर तासगावमध्ये कुठे चांगले क्लास नाही आहेत. मग असं झालं. मग तेव्हा मी मॅडमचं इथं वाचून मी आणि माझी मैत्रीण दोघीच आलेलो की काय करायचं, मॅडम घेता का? मॅडमचं तेव्हा पण मला वाटतंय म्हटलं माझं रेग्युलर मी अजून कधी घेतलं नाहीये, मग मी काय करू? तर मॅडम मग म्हटलं चारच मुली आहेत पण काय करणार बघा. मॅडम म्हटलं ठीक आहे मी बघते. पण मॅडम दररोज सकाळी 7ला उठून यायच्या. आमच्या चारच मुली होत्या फक्त, त्यांच्यासाठी 7ला उठून यायच्या आणि क्लास घ्यायच्या. पण त्या मुलींचं इंग्लिश इतकं सुंदर झालंय आता, आठवीला आहेत, तर त्यांना ह्या वर्षी सुद्धा क्लास मॅडमकडे लावायचा आहे. पण मॅडमचं शेड्यूल एवढं आता बिझी झालंय, मुली म्हणतात आम्हाला दुसरीकडे यावर्षी क्लासच लावायचं नाहीये. मॅडमनी इंग्लिश खूप छान घेतलं मुलींचं, मुलाचं पण माझं. मग त्याच्यावरच माझ्या लक्षात आलं की मॅडमचं इंग्लिश खूप छान आहे इथं. म्हणून मी मुलाला पण म्हटलं रिडिंगचा क्लास लावूया. मग आणि मॅडमचा बेसिक इंग्लिशचा पण क्लास सुरू आहे सध्या, म्हणजे ऑनलाईन क्लास सुरू आहे. त्याला पण मी मुलीला आणखीन एकदा जॉईन केलं. म्हणलं असू दे, तू ह्यातनं बाहेर पडायचं नाहीयेस, हे जोपर्यंत टचअप तुझ्याकडे आहे तोपर्यंत बाहेर पडू नकोस, तुझ्या दृष्टीनं चांगलं आहे. तेव्हापासून मॅडम एकदम छान, इतका ऑनलाईन क्लास पण असा इतका मस्त असतो मॅडमचा. मी सुद्धा बसले क्लासला, मॅडम असं एक मिनिट सुद्धा लक्ष मुलांचं इकडे इकडे होऊन देत नाहीत. सगळं लक्ष त्या मुलांचं ह्याच्यातच असतं की मॅडम आता काय प्रश्न विचारतील, यातच सगळ्या गुंग असतात मुलं. त्यामुळे मॅडमनी खूप छान घेतलेत क्लास आणि त्यामुळे आम्ही आभार मानतो मॅडमचे.